हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? चला आज मस्तपैकी आपण चपाती भाजी कंटाळा आला तर या पद्धतीने हा नाश्ता नक्की बनवून बघा. तर इथे मी पनीर घेतलेले, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या. पनीर पन्नास ग्रॅम सात आठ क्यूब होतील असे घेतलं आणि याच्यामध्ये मी थोडं दही टाकलं दोन चमचे. तर इथे थोडं दही पातळ होतं म्हणून मी ते चाळणीवर ठेवून थोडा वेळ ठेवलं होतं, म्हणजे थोडंसं दही त्यातलं पाणी निघून जाईल आणि मस्तपैकी ते घट्ट होईल. आणि इथे थोडा मसाला टाकलेला आहे, जेवढं तुम्हाला तिखट आवडतं तेवढं तुम्ही तिखट टाकू शकता. याच्यामध्ये एक चमचा मी लाल तिखट टाकलेले आणि आता आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकणार आहे. इथे मी मीठ चवीनुसार टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि थोडंसं आता याच्या तंदुरी मसाला आपण टाकणार आहोत. बघा, एक चमचा तंदुरी मसाला टाका आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण थोडासा चाट मसाला टाकणार आहोत. जे तुम्हाला आवडतील ते घरातले मसाले तुमच्या अवेलेबल आहेत ते तुम्ही याच्यामध्ये मसाले टाकू शकता. तर थोडासा चाट मसाला मी याच्यामध्ये टाकलेला आहे. तर असा चटपटीत नाश्ता आपण बनवतो पटकन. आणि कारण इथे मी थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकले, जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही थोडं तांदळाचं पीठ किंवा बेसन टाकू शकता, कारण कोणाकोणाला का कॉर्नफ्लॉवर आवडत नाही म्हणून तसं केलं तरी होतं. आणि हे सगळं मिश्रण आपण मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत. सारखं सारखं मुलांना पण चपाती भाजी कंटाळा येतो खायला, तर सुट्टी पण आहेत त्यांच्या आता, तर असं पटकन होणारं चटपटीत असा नाश्ता नक्की बनवून बघा एकदा. तर इथे याला फक्त दोन तीन मिनटं आपण मॅरिनेट करणार आहोत, तोपर्यंत आपण तवा गरम करून घेणार आहोत. आणि इथे ज्या पाहिजे त्या तुम्ही भाज्या याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर इथे माझ्याकडे ग्रिल टाईप पॅन आहे त्याच्यामुळे मी याच्यावर करते. तुमच्याकडे साधा तवा असेल तर साध्या तव्यावर पण तुम्ही हे पनीरचे तुकडे थोडंसं तेल टाकून असे शॅलो फ्राय करून घेऊ शकता. तर बघा आता मी हे सगळे मी एक एक टाकले, थोडंसं तेल टाकले याच्यात, तेल नसेल तर बटर वगैरे टाकलं तरी होऊन जाईल. आणि हे सगळे आपण लो फ्लेमवर याला जसे की तीन चार मिनटं सगळीकडून फ्राय शॅलो फ्राय करून घेणार आहे. मस्तपैकी हे टेस्टी तुम्ही नुसते जरी मुलांना खायला दिले तरी चालू शकते. जर तुमच्याकडे पनीर नसेल तर तुम्ही फक्त बटाटा घेऊन हे असं सगळं मिश्रण लावलं तरी होईल, किंवा मशरूम आवडत असेल तर मशरूमला या पद्धतीने सर्व मसाला लावून हे तुम्ही फ्राय करू शकता, शॅलो फ्राय करून. इथे बघा इथे आता हे लो फ्लेमवरच दोन तीन मिनटं याला मी शिजवून घेणार आहे आणि त्याच्यानंतरच आपण याला पलटी करणार आहे. आता बघा दोन मिनटानंतर हे सगळे थोडे थोडे शिजायला झाले तरी आता मी पलटी करून घेणार आहे आणि परत मागच्या साईडून शिजवून घेणार आहे. पूर्ण सगळ्या सर्व साईडने तुम्ही याला मस्तपैकी शिजवून घ्या. असं तंदुरी पण तंदुरी फ्लेवर पण येईल आणि त्याचा टेस्ट पण एकदम चांगली लागेल.
ते दिसायला पण एकदम मस्तपैकी दिसतील, कारण याच्यावर जसे तंदुरीसारखे हे येते म्हणून. आता इथे हे सगळे रेडी झालेले, तर मी आता आपण एक एक करून प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही असे नुसते पण खाऊ शकता. बघा आता इथे मी एक चपाती घेतलेली आहे, म्हणजे आपण चपाती बनवतो त्या चपातीला तर माझ्याकडे टोमॅटो सॉस होता, टोमॅटो सॉस लावला. जर तुम्हाला मेयोनीज किंवा तंदुरी मसाला वगैरे कोणता लावायचा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये लावू शकता. तर चपातीला पूर्ण ठिकाणी मी सॉस लावून घेते. जर तुम्हाला पूर्ण ठिकाणी नसेल लावायचं तर तुम्ही फक्त अर्ध्या ठिकाणी सॉस लावून अर्ध्या ठिकाणी तसंच पण ठेवू शकता. इथे मी पूर्ण ठिकाणी सॉस लावलेला आणि इथे माझ्याकडे घरात ग्रीन चटणी होती, जी आपण पुदिना चटणी असते ती, त्याच्यामुळे मी ती पण थोडी थोडी लावली. तुम्हाला इथे मुलांसाठी काय वेगळं मेयोनीज किंवा तंदुरी मेयोनीज वगैरे असेल ते लावायचं असेल किंवा पिझ्झा सॉस तर तुम्ही ते लावू शकता. आणि त्याच्यानंतर हे आपण जे पनीरचे फ्राय केलेले तुकडे ते त्याच्यामध्ये अरेंज करणार आहोत. ज्या भाज्या तुम्हाला आवडतील एका साईडला आपण फक्त हे लावणार आहोत, तर एका चपातीच्या एका भागावर हे सर्व टाकून घेणार आहोत. जेवढे एका साईडला तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही लावून घेऊ शकता. आणि ज्या भाज्या तुम्हाला आवडतात जसं की कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर वगैरे ते तुम्ही थोडे थोडे स्लाइस असे करून घेऊ शकता. आणि ते आपण ते इथे मी फक्त कांदा आणि शिमला मिरचीच टाकलेले आहे. जर तुम्हाला टोमॅटो वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही ते टाकू शकता. तर काय आणि एक दोन शिमला मिरची मी इथे टाकलेले आहेत. गाजर वगैरे पण टाकू शकता. तुम्हाला वरून की चीज किसून टाकायचं असेल ते पण करू शकता थोडंसं. जे आपल्या घर घरात अवेलेबल आहे त्यापासून तुम्ही यापासून बनवू शकता. तर इथे मी थोडा चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो पण टाकणार आहे. आणि इथे बघा थोडंसं मेयोनीज टाकलेलं आहे मी. ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि मुलांना असं घरी बसल्या बसल्या चटपटीत खायचं असतं म्हणून तर तुम्ही असं नक्की बनवून द्या त्यांना. तुम्ही पनीर नसलं तरी दुसऱ्या कोणत्याही भाज्यापासून बनवून हे बनवू शकता. आता हे बघा मी थोडं चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो वगैरे टाकलेले आहे त्याच्यावरती. आणि हे आपण आता असं बंद करून घेणार आहोत. हे बघा, आणि त्या तव्यावर थोडंसं बटर टाकून मी हे चपाती ठेवलेली आहे, चपातीचं मिश्रण. आणि हे आपण लो फ्लेमवरच दोन मिनटं याला शिजवून घेईन, दोन तीन मिनटं खालची मस्तपैकी अशी कुरकुरीत होईपर्यंत शिजून घ्यायचं. बटर टाकलेलं आहे मी. आणि आता आपण दुसरी चपाती, ते इथे मी सॉस आणि मेयो घेतलेलं आहे आणि ते मिक्स मिश्रण पूर्ण याला लावून घेतलेलं आहे. जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही लावू शकता किंवा कोणताही पदार्थ सॉसेस वगैरे असतील घरात त्याच्यापासून तुम्ही बनवू शकता. तर इथे मी सॉस आणि मेयोनीज लावलेलं आहे. आणि याच्यानंतर परत मी इथे थोडा भाज्या टाकलेल्या आहेत आणि आपण जे पनीर घेतलेलं होतं ते पण पनीर याच्यामध्ये फ्राय करून घेतलेलं ते लावून ठेवणार आहे परत मी याच्यामध्ये.
प्रत्येक मुलाची चॉईस वेगळी असते म्हणून त्यांना तसं बनवून ठेवू शकतो. तर इथे बघा, हे आपण दोन मिनटात परत पलटी करून घेणार आहे. मस्तपैकी त्याला असं तंदुरीचा त्याचा हे आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मस्त कुरु बटर टाकल्यामुळे ते कडक पण आणि क्रिस्पी होऊन जाईल. नक्की तुम्ही नाहीतर घी पण टाकू शकता, तर घी टाकलं तरी सुद्धा होऊन जाईल. परत याला आपण बटर टाकून परत दोन तीन मिनटं याला मी शिजवून घेणार आहे बघा. आणि इथे बघा, आता हे आपलं जे मिश्रण झालेलं आहे त्याच्यामध्ये पनीर वगैरे टाकून घेतलेलं आहे. आणि आता बाकीच्या वस्तू ज्या तुम्हाला हव्यात त्या टाकू शकता. तर इथे मी थोडं चीज टाकणार आहे याच्यामध्ये, म्हणजे चीजचा मस्तपैकी टेस्टी आणि चीज होतं. तर इथे मी मोझरेला चीज माझ्याकडे होतं म्हणून मी ते टाकलेलं आहे. तुमच्याकडे साधा चीजचा क्यूब असेल तो पण तुम्ही जर किसून टाकला तरी मस्त लागेल. आणि परत येतं चाट मस थोडासा ओरेगनो आणि चिली फ्लेक्स मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. जर ब्लॅक पेपर आवडत असेल तर ते पण टाकलं तरी होऊन जाईल. आणि मी परत हे बंद करून आपण हे पण शिजून थोडंसं बटरवर मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे. तर आता इकडे हे आपलं मस्तपैकी रेडी झालेलं आहे. बघा किती टेस्टी आणि टेम्पटिंग लागतं. तर मुलं कशी सुट्टी आहे तर चटपटीत पण खायला पाहिजे, म्हणून हेच तुम्ही पटकन, जास्त वेळ पण लागत नाही, दहा ते बारा मिनटात ते मस्तपैकी आपली रेसिपी तयार होऊन जाते. तर इथे मी हे काढून घेणार आहे आणि पण दुसरं पण तसंच त्या पद्धतीने शिजून घेऊ. मस्तपैकी चपाती पॉकेट आपण हे रेडी करणार आहे. तर त्याच्यामध्येच मी दुसरं टाकणार आहे, जेणेकरून ते लगेच पण दुसरं पण रेडी होऊन जाईल. आणि त्याच्यावर थोडं बटर टाकून आपण होणार. तर बघा इथे मी आता कट करून घेते. मस्तपैकी क्रिस्पी झालं आहे, गरम आहे त्याच्यामुळे तुम्हाला जसं वाटत असेल. मस्त क्रिस्पी झालं होतं आणि एवढं टेम्पटिंग टेस्टी लागत होतं की दुसरं काही गरजच नाही आपल्याला. नक्की एकदा बनवून बघा. आवडलं तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बघा किती मस्तपैकी चपाती भाजी सगळं मुलं मस्तपैकी खातील. नक्की बघून बघा आणि मोठ्यांना पण आवडेल असं नाश्ता आहे. Thank you for watching.